Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवारी विनायक चतुर्थी आहे. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. या चतुर्थीला वरद चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विशेष पूजा करायची असते, त्यांची आराधना करायची असते. का करायची असते? त्यांचे कृपाशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी. आपण रोजच्या रोज काय करतो? फक्त देवपूजा करतो. आपण रोज गणपती बाप्पांना फक्त आंघोळ घालत असतो, पण चतुर्थीच्या दिवशी आपल्याला त्यांची विशेष पूजा करणं खूप गरजेचं असतं. तर तोच हा दिवस असतो. तर आपल्याला विनायक चतुर्थीला काही सेवा करायची असतात, काही उपाय करायचे असतात. बघा, आपण आपल्या गुरूंची सेवा करत आहोत, स्वामी समर्थ महाराजांची आपण सेवा करत आहोत, ती तर आपल्याला करायचीच आहे. नित्यसेवा आपल्याला स्वामींची सोडायची नाही. गुरुची सेवा तर आपल्याला करावीच लागेल, कारण आयुष्यात आपले एक गुरु असणं खूप गरजेचं आहे. देवांची सुद्धा सेवा करायचीच आहे. तर देवांना विसरून जायचं नाही किंवा गुरूंना विसरून जायचं नाही. गुरूंसोबत आपल्या देवांची सेवा सुद्धा होणं गरजेचं आहे. तर हा विनायक चतुर्थीचा दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. तर आपल्याला गणपती बाप्पा माहिती आहे की ते आपले विघ्न दूर करत असतात, परंतु आपल्याला त्यांना प्रसन्न करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत. तर त्यावरच मी आज तुम्हाला छोटीशी माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्ही पहिल्यांदा हा माझा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला हा व्हिडिओ तर कोणाला तरी हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे जसं आपण सेवा करणार आहोत तसं इतर जण सुद्धा करतील. आता सेवेला आपल्याला म्हणजे सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आता लोकांना असं होतं की झटपट झटपट सगळ्या गोष्टी पाहिजे. म्हणजे आज मी एखादा उपाय केला, आज मी एखादी सेवा केली, लगेच उद्या मला त्याचे रिझल्ट पाहिजे, असं काहीच नसतं. प्रत्येक गोष्ट ही सातत्याने व्हायला पाहिजे. मी तुम्हाला चतुर्थीचे वेगवेगळे उपाय देत असते, सेवा देत असते, पण असं नाही की म्हणजे एक चतुर्थीला तुम्ही केलं आणि ते होईलच, तुमचं काम होणारच आहे. शंभर टक्के होईल, शंभर टक्के काय एक हजार एक टक्का होईल, पण त्यात सातत्य असणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक चतुर्थीला ते उपाय व्हायला पाहिजे जे आपण करतो, त्यानंतरच आपला भगवंत आपली कुठली इच्छा पूर्ण करत असतो. तर तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला आता सांगते आपल्याला काय काय सेवा करायची आहे. तर सकाळी तुम्हाला गणपती बाप्पांना आंघोळ घालायची आहे, म्हणजे त्यांचा अभिषेक करायचा आहे. रोज आपण फक्त पाण्याने आंघोळ घालतो, तर तुम्हाला या दिवशी खास अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना पाण्याने करा, पंचामृताने करा किंवा दुधाने करा, तुम्हाला जसा शक्य होईल तसा करा. तर तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षम याचं पठण करायचं आहे. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षम, अकराव्या वेळा जेव्हा तुम्ही गणपती अथर्व शीर्षम याचं पठण करणार तर शेवटच्या वेळा तुम्हाला फलश्रुती फक्त एकदाच म्हणायची आहे. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे.
तर तिथून तुम्ही म्हणू शकता. आता तुम्ही म्हणणार ताई आम्हाला एवढा वेळ नाही. बघा वेळ काढा, असं म्हणू नका आम्हाला वेळ नाही. वेळ आपला निघतो, आपल्याकडे सगळ्या गोष्टींसाठी वेळ असतो, आपण काढत असतो, वेळ काढावा लागतो, मिळत नाही. तर वेळ काढायचा प्रयत्न करा. नसेल वेळ तर कमीत कमी मग तुम्ही मोबाईलवर लावा गणपती अथर्वशीर्षम अकरा वेळा आणि तुम्ही पाणी टाकत चला, पंचामृत टाकत चला. अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि मुलांकडून सुद्धा तुम्ही सेवा करून घ्या. मुलांना सुद्धा म्हणजे पाच किंवा एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगा. जे खालचं देठ असतं म्हणजे खालचा भाग असतो तो गणपती बाप्पांकडे करायचा असतो. दुर्वा वाहा, त्यांना लाल रंगाचं जास्वंदीचं फूल वाहा किंवा नसेल तर गुलाबाचं फूल वाहा, काहीतरी थोडंफार करायचा प्रयत्न करा. आणि मुलांकडून सेवा करून घेणं म्हणजे काय, मुलांकडून ओम गणगणपतये नमः किंवा त्यांच्याजवळ तुम्ही बसून तो मंत्र करून घ्या किंवा गणपती अथर्वशीर्षम त्याच्याकडून त्यांच्याकडून पठण करून घ्या किंवा त्यांना जर जमत नसेल, ते लहान असतील तर तुम्ही करा, त्यांना जवळ बसवा. आपल्याला हे करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे, तर आपल्या मुलांना ते चांगली बुद्धी देणार आहे. तर आता चतुर्थी प्रत्येक जण करतं असं काही नाही, म्हणजे व्रत कोणी करतं तर कोणी नाही करत, पण आपल्याला सेवा करणं गरजेचं असतं. तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही जाऊ शकता. मोतीचूरचे लाडू एकवीस किंवा एकवीस मोदक किंवा तेही शक्य नसेल तर एकवीस राजगिऱ्याचे लाडू रेडीमेड मिळतात, ते तरी आणा, ते मंदिरात घेऊन जा आणि तिथे लाडूंचं वाटप करा आणि अकरा प्रदक्षिणा गणपती बाप्पांना घाला. आणि गणपती बाप्पांना तुमची काय इच्छा आहे, तुमचं काय संकट आहे ते सांगा. म्हणजे आपण रोज गणपती बाप्पांच्या मंदिरात जात नाही, परंतु चतुर्थीच्या दिवशी जायचा प्रयत्न करा. तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी करून बघा. आणि एक म्हणजे एक उपाय म्हणजे छोटासा, तो म्हणजे गुळाचा. गुळाचे अकरा गोळे तयार करायचे, किसून करा किंवा जर गूळ जर सॉफ्ट असेल तर तुम्ही त्याचे गोळे असे हाताने सुद्धा करू शकता, किसायची काही गरज नाही. अकरा गोळे करायचे आणि ते गोळे एक द्रोण घ्यायचं, त्या द्रोणमध्ये ते गोळे ठेवायचे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्हाला ते न्यायचे आहे आणि त्यांच्या चरणांशी ते गोळे ठेवायचे आहे. आणि तिथे ठेवल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जे काही असेल तुमच्या मुलांच्या बाबतीत, नवऱ्याच्या बाबतीत किंवा तुमचा बिझनेस असेल, तुमचं काही पैशांचं काही काम असेल, कुठलीही गोष्ट असो, ती गणपती बाप्पांना तुम्हाला ते दुःख संकट सांगायचं आहे. आणि सांगितल्यानंतर त्यातला तुम्हाला तिथे म्हणजे तुम्ही ठेवा आणि त्यातले काही तुम्हाला एक दोन चार जसे घ्यायचे तसे तुम्ही ते गोळे घ्या, म्हणजे घरी तुम्ही प्रसाद म्हणून ते आणा आणि प्रसाद म्हणून सगळ्यांनी ते ग्रहण करा. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि गणपती अथर्वशीर्षम आणि गणपती स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचं आहे, मुलांकडून पण ते करून घ्या. आणि एक प्रमोशनसाठी उपाय. आता तुम्ही म्हणणार ताई तुम्ही उपाय उपाय करतात, असं उपाय करून काही होतं का? बरोबर आहे तुमचं म्हणणं, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
फक्त आयुष्यात आपण जर उपाय करत राहिलो तर आपल्या आयुष्यात काही होणार नाही. आपण जर सेवा केली तरच होणार आहे. तर आपण सेवा करत आहोत, सेवा आपल्याला करायची आहे आपल्या देवाची, त्यासोबत काही उपाय पण करायचे असतात. फक्त तुम्ही जर उपायांच्याच मागे लागणार तर काहीच होणार नाही. आपल्या गुरुची सेवा, आपल्या कुलदेवीची सेवा, आपल्या कुलदेवताची सेवा, आपल्या गणपती, आपल्या देवांची सेवा आपल्याकडून होणं गरजेचं आहे. त्यासोबत मी तुम्हाला उपाय सांगत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले कर्म. आपले कर्म कसे आहेत, म्हणजे मागच्या जन्माचे तर आहेतच, पण ह्या जन्मात पण आपण काय कर्म करतोय, की म्हणजे आपण कोणाची निंदा करतोय का, आपण कोणाबद्दल वाईट बोलतोय का, कोणा कोणाबद्दल आपण वाईट चिंततोय का, कोणाचं चांगलं आपल्याला बघवलं जात नाही का, कोणाला आपण काही वाईट शब्द बोलतोय का. आपण आपले कर्मसुद्धा बघायचे. जर कर्म चांगले नसतील तर उपाय काय, सेवा करून सुद्धा काहीच उपयोग होणार, त्याचं काहीच आपल्याला फळ मिळणार नाही. तर कर्म चांगले ठेवा आणि छोटे छोटे उपाय करत चला, सेवाच करत चला, तरच आपल्याला त्याचं फळ मिळणार. आता मी पण सेवा करत असते, उपाय करत असते, तर असं नाही की म्हणजे माझ्या आयुष्यात सगळ्या चांगल्याच गोष्टी होतात. काही गोष्टी माझ्या आयुष्यात वाईट पण होत असतात, काही दुःख संकट माझ्या आयुष्यात पण येतात. मग ते माझे कर्म असते, दुसरं काही नाही. कर्म बघा, आपला भगवंत सगळं बघत असतो, स्वामींना सगळं दिसतं. स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. जेवढी आपण त्यांची सेवा करतोय, आपण त्यांच्याकडून अपेक्षा करतोय, पण साधं म्हणजे स्वामींना सगळ्या गोष्टी दिसतात. आपण कोणाविषयी निंदा करतोय किंवा आपण रस्त्याने कुठे जात असतो किंवा घरातच बघा तुम्ही, म्हणजे आपल्या घरात जरी मुंगी असेल, मुंगीवर जरी आपण पाय दिला, आपल्याला न कळत होतं, हे सुद्धा कळत नाही म्हणजे आपल्याला की आपण जाणून बुजून तिला मारणार नाही, ते सुद्धा स्वामींना कळत असतं. म्हणून ते सुद्धा पाप आपल्या माथ्यावर येत असतं. तर म्हणून आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात. तर कर्म चांगले ठेवा आणि असे छोटे छोटे उपाय आणि सेवा करतात. तर प्रमोशनसाठी अतिशय प्रभावशाली उपाय आहे. प्रमोशनसाठी तुम्ही खूप सेवा केली, खूप काही केलेलं आहे, तर हा एक उपाय तुम्ही करून बघा. बघा, उपाय केलेला काही वाया जात नाही, आपल्याला काही त्याचा काही खर्च पण लागत नाही, झाला तर फायदाच होणार आहे. तर तुम्हाला पाच हळकुंड घ्यायचे आहे. ज्यांचं प्रमोशन म्हणजे ज्यांना करायचं असेल त्यांनीच हा उपाय करायचा आहे, दुसऱ्याने केलेला चालणार नाही. तर पाच हळकुंड घ्यायची, गणपती मंदिरात जायचं चतुर्थीला. गणपती मंदिरात गेल्यानंतर त्या पाच हळकुंड गणपती बाप्पांच्या पायाशी ठेवायच्या आणि तुमचं काय प्रमोशनचं काम आहे ते सांगायचं आणि अकरा प्रदक्षिणा घालायच्या. असं तुम्हाला एक चतुर्थी नाही, प्रत्येक चतुर्थीला करायचं आहे. जोपर्यंत तुमचं प्रमोशन होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय सातत्याने करायचा आहे. कुठल्याही गोष्टीत सातत्य ठेवा आणि मेन म्हणजे विश्वास ठेवा. माझ्यावर नाही ठेवला तरी देखील चालेल, गणपती बाप्पांवर ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही ही गोष्ट करा. तर मनाने श्रद्धेने करा. जर श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच सगळ्या गोष्टी होतात. आणि मी एक चतुर्थीला कर्पूर होम कसा करायचा यावर व्हिडिओ केलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. तर तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, तर तुम्ही तिथून बघू शकता. तर तो होमसुद्धा सगळ्या म्हणजे प्रत्येक लेडीजने तो होम करायचा आहे, सायंकाळी तो होम करायचा आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही न-, आणि एक तुम्ही खूप दुःखात आहात, अडचणीत आहात, मी स्वतः ती सेवा केलेली आहे. तर एक गणपती बाप्पांची सेवा आहे, म्हणजे इच्छापूर्तीसाठी आहे ती, गणपती बाप्पांची आहे ती, म्हणून तुम्ही श्रद्धेने करू शकता. तर ती सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या मनातली कुठलीही इच्छा पूर्ण होणार आहे. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. अगदी म्हणजे तुम्ही खूप दुःखात संकटात असाल तर ती सेवा नक्की करून बघा. तर एक गोष्ट सांगायची आहे, खूप छान छान कमेंट्स येत आहे. तर ज्या ताई जे दादा मला कमेंट्स करत आहेत तर त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. तर हेच मला सांगायचं होतं, कमेंट्स करत चला, म्हणजे मला सुद्धा एक प्रेरणा मिळते, म्हणजे उत्साह वाढतो माझा, बाकी काही नाही. म्हणजे खूप छान वाटतं तुमच्या कमेंट्स वाचून. आणि आता खूप छान छान कमेंट्स येत आहेत, अशाच मला कमेंट्स करत राहा आणि असंच मला भरभरून प्रेम देत राहा. आणि एक गोष्ट सांगायची आहे, तर ती म्हणजे जर महिलांचे पिरियड्स आले, सुतक आलं, विटाळ आलं, काही गोष्ट असेल तर तुम्ही टी व्हीवर किंवा मोबाईलवर गणपती अथर्वशीर्षम, गणपती स्तोत्र मोबाईलवर लावा आणि ऐकायचा प्रयत्न करा. म्हणजे घरात पण मुलांना ऐकू द्या, काहीतरी गणपती बाप्पाची सेवा होऊ द्या आपल्या घरात. तुम्ही जेव्हा करणार ना तेव्हा याचा तुम्हाला अनुभव येईल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.